जस्ट एक मला माझ्या डोक्यात एक प्रश्न निर्माण होतो, कदाचित तुमच्याही डोक्यात तो यायला हवा, की आपण सध्या जर शहरातले सर्व नो पार्किंग एका सेकंदासाठी काढले तर ते कुठे ठेवता येतील आपल्याला पार्किंग प्लेसेसमध्ये? अशा जागा आहेत का आपल्याकडे? सर्व ट्रॅव्हल्स, अनधिकृत रिक्षे, ज्या काही नो पार्किंगच्या जागा पूर्ण शहरामध्ये पूर्ण रोड्सवर लागलेल्या आहेत, त्या आज जर आपण नो पार्किंगच्या सर्व उचलल्या, किती लाख आहेत मला माहिती नाही, तर त्याच्यासाठी अधिकृत पार्किंग आपल्याकडे आहे का? जरा प्रश्न हा विचारला गेला पाहिजे. मग पोलिसांनी जर कितीही कारवाई केल्या तर त्यांना अधिकृत ठिकाणी नेता येईल का मला? हा एक प्रश्न आहे, मला माहिती नाही, याचं उत्तर माझ्याकडे नाही. हे आपण सर्वांनी विचार करायचा आणि याच्यावर काय तोडगा काढता येईल हे आपल्याला सर्वांनी मिळून हे ठरवायचं आहे. नो पार्किंग, फ्री पार्किंगचा कन्सेप्ट बंद झाला पाहिजे. त्यासाठी तुमची, मला वाटतं तुम्ही पुढाकार घ्यायला हवा, कारण की प्रत्येक 100-100 मीटरला मी पोलीस देऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक नो पार्किंग मध्ये असलेल्या गाडीवर कारवाई करणं कठीण आहे. परंतु जर तुम्ही पार्किंग चार्जेस लावून टेंडर करून जर लोकांना देऊन टाकलं तर ते 200 मीटर 500 मीटर साठी त्यांचे प्रायव्हेट लोक ठेवतील आणि फ्रीमध्ये कोणाला पार्किंग करू देणार नाही. ते जास्त इझी आहे. आणि नो पार्किंगच्या दंडापेक्षा जर नो पार्किंगचा दंड 200 रुपये आहे आजच्या घडीला, तो 200च राहिला आणि तुमचे पार्किंगचे चार्जेस जर कमी असतील 50 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, तर लोक नो पार्किंग मध्ये पार्किंग करणं प्रेफर करतील की 200चा दंड भरलेलं परवडेल, कदाचित पार्किंग चार्जेस नाही परवडणार. म्हणजे पार्किंगच्या चार्जेसमध्ये, नो पार्किंगच्या पनिशमेंटमध्ये वाढ, दंडामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे मला. आणि तुमचे पार्किंगचे चार्जेसही त्या स्तरावर असावेत आणि ते टेंडरिंग झालेलं असावं. ह्या दोन्हीमध्ये म्हणजे समन्वय घडायला हवा. पोलिसांकडनं तुम्ही जर अशी अपेक्षा करत असाल तर थोडंसं अवास्तव वाटतं मला. मी करेल, मी प्रायोरिटीने एखाद्या ठिकाणी टीम देईल, तुमच्याकडे 8 दिवस मी प्रभाव दाखवून देऊ शकतो की हे 8 ते 10 दिवस तुमच्या एरियात एकदम सुरळीत व्यवस्थित चालेल. परंतु हे सगळीकडे ऍट ए टाइम शक्य होत नाही, त्याचे लिमिटेशन्स आहेत, हे आपण समजून घ्यायला हवं. एनिवे, हे लिमिटेशन्स आहेत, परंतु नक्कीच प्रयत्न केल्यावर काही ना काहीतरी प्रभाव पडतो, त्याची उत्तरं निघतात आणि परिस्थितीमध्ये बदल होतो असं मला जाणवलं मी जिथे जिथे व्हिजिट केलेल्या आहेत. मी माननीय महापौरांना विनंती केली होती की आम्हाला 2 इंजिनियर्स द्यावे. बऱ्याचशा लोकांचे प्रश्न आहेत की सिग्नल्स का बंद असतात, कारण चालू स्थितीतले सिग्नल्स हे ऑप्टिमली यूज होत नाही. म्हणजे तो जशा पद्धतीने जितका टाइम ज्या विभागाला मिळायला पाहिजे तो मिळत नाही. म्हणून माणूस जेव्हा सिग्नल मॅन्युअली ऑपरेट करतो त्याची परिस्थिती ही बेटर असते, कारण की आपले सिग्नल सायंटिफिकली वेळ देऊन त्याला वेळ देण्यात आलेली नाहीये. मला असं वाटतं की आमच्या अडचणी काय, आपण काय काय करू शकतो, ह्या दोन्हीचा आढावा मी जेव्हा जेव्हा आपल्याकडे व्हिजिटला येईल तेव्हा घेऊया आणि जे काही शक्य आहे आपल्या within existing technology, man power, resources ते नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन.